नव्वदच्या दशकात बॉलिवूडचे तीन खान अर्थात सलमान, शाहरुख आणि आमिर यांच्यासारख्या नावाजलेल्या कलाकारांसोबत स्क्रीन शेअर करणारी अभिनेत्री mamta kulkarni जी तब्बल पंचवीस वर्षानंतर पुन्हा चर्चेत आली आहे. म्हणजे तशी ह्या ना त्या कारणानं अधूनमधून ती चर्चेत असतेच, पण यावेळी तिच्या चर्चेचं कारण ठरलंय महाकुंभ मेळा. कारण mamta kulkarni आता किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर झाली आहे. तिने महाकुंभमध्ये संन्यास घेतलाय. पण या ममताचा बॉलीवूड ते संन्यासी हा प्रवास नेमका कसा होता? तिने संन्यास घेताना किन्नर आखाड्याचीच का निवड केली? जाणून घेऊया या कुंभ पर्व या आपल्या सिरीजमधून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ममता कुलकर्णीचा बॉलिवूडमधला प्रवास सुरू झाला तो एकोणीसशे ब्याण्णवच्या तिरंगा चित्रपटातून. राजकुमार आणि नाना पाटेकर यांच्यासारख्या दमदार हिरोंसोबत तिने आपल्या करिअरला सुरुवात केली. नव्वदच्या दशकातील बोल्ड आणि ब्युटिफुल अभिनेत्री अशी तिची ख्याती होती. याच नव्वदच्या दशकात अशांत, क्रांतीवीर, बाजी, आशिक आवारा, वक्त हमारा है या चित्रपटांमधल्या तिच्या भूमिकांनी तिला बॉलिवूड आयकॉन म्हणून स्टारडम मिळवून दिला. पण सप्टेंबर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये mamta kulkarni एका मॅगझिन फोटोशूटमध्ये टॉपलेस पोज करताना दिसली आणि तेव्हा ती वादात सापडली. या सगळ्या दरम्यान तिनं हिंदी चित्रपटांव्यतिरिक्त तमिळ, बंगाली, मराठी या चित्रपटांमध्ये सुद्धा कामं केली आहेत. एकंदरीत काय तर तो काळ mamta kulkarni गाजवत होती. पण ममता ज्या स्पीडमध्ये पुढे आली त्याच स्पीडनं बाजूलाही गेली. कारण दोन हजार दोन मध्ये आलेला कभी तुम कभी हम हा तिचा हिंदीतला शेवटचा चित्रपट होता. दोन हजार तीन पासून जवळपास दहा वर्ष मीडियापासून लांब असलेली ममता दोन हजार तेरा मध्ये पुन्हा चर्चेत आली, ती तिच्या लग्नामुळं. तिचं लग्न विकी गोस्वामी सोबत झालं. विकी हा छोटा राजनच्या अंमली पदार्थांचं नेटवर्क सांभाळणारा माणूस होता. त्यामुळे ममताचं सुद्धा कनेक्शन अंडरवर्ल्डशी जोडण्यात आलं. या नादात तिला अटक सुद्धा करण्यात आली. दोन हजार सतरा साली तिला मुंबई पोलिसांनी दोन हजार कोटींच्या अंमली पदार्थांच्या तस्करीत विकीला मदत केल्यामुळं अटक केली होती. दरम्यान दोन हजार चोवीस साली मुंबई उच्च न्यायालयानं तिच्यावरचा हा आरोप फेटाळलाय. दरम्यान दोन हजार ते दोन हजार चोवीस या काळात ती भारतापासून दूर राहिली. पण आता म्हणजेच दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीलाच तब्बल पंचवीस वर्षानंतर ती भारतात परत आली आणि आल्या आल्या ती मीडियाचं लक्ष बनली आहे. याचं कारणही तसंच आहे, ते म्हणजे यंदाच्या महाकुंभमध्ये तिने संन्यास घेतलाय आणि नुकतीच ती किन्नर आखाड्याची महामंडलेश्वर झाली आहे. दरम्यान तिने शुक्रवारी प्रयागराजमध्ये पिंडदान केलं असून तिचं नावही बदलण्यात आलंय. तिचं नवीन नाव यमाई ममता नंदगिरी असं आहे. तिने किन्नर आखाडा स्वीकारण्याचं कारण म्हणजे किन्नर आखाड्यामध्ये संन्यासी बनल्यानंतर सुद्धा तुम्हाला तुमचं भौतिक आयुष्य जगता येतं. यामध्ये महामंडलेश्वर बनण्यासाठी संसार किंवा कौटुंबिक नातेसंबंध तोडण्याची गरज नसते.
दरम्यान किन्नर आखाड्याची स्थापना दोन हजार पंधरा साली करण्यात आली. ही एक हिंदू धर्माची संघटना आहे. तृतीयपंथीय समुदायातील व्यक्तींना आध्यात्मिक आणि सामाजिक क्षेत्रात समानता आणि मान्यता देणं हा या आखाड्याचा मुख्य उद्देश आहे. आता ममता कुलकर्णीची या आखाड्याच्या महामंडलेश्वर म्हणून नियुक्ती झाली आहे. त्यामुळे या आखाड्याला त्यांचा संदेश अधिक वेगाने पसरवण्यासाठी मदत होणार आहे असं या आखाड्यातील लोकांचं म्हणणं आहे. पण इतर आखाड्यातील साधूंचा तिच्या महामंडलेश्वर बनण्याला विरोध आहे. हा संन्यास आहे की स्टंट असाही प्रश्न विचारला जात आहे. दरम्यान तब्बल पंचवीस वर्षांच्या मोठ्या विश्रांतीनंतर ती आता सिनेमाच्या ग्लॅमरपासून दूर असलेल्या क्षेत्रात पाऊल ठेवतेय. त्यामुळे आता प्रसिद्धी, संपत्ती या सगळ्याचा त्याग करत पुन्हा एकदा चर्चेत आलेली ममता किती काळ लोकांच्या लक्षात राहते हे पाहण्यासारखं आहे. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.